गणपती हे आपल्या सर्वांचे आवडते दैवत आहे. बाप्पा आपल्या घरी यावा, त्याने आपल्याकडचा पाहुणचार आपल्या घरी यावा, त्याने आपल्याकडचा पाहुणचार घ्यावा असे प्रत्येक भक्ताला वाटत असते. त्याच्या अनुषंगाने मोठ्या भक्तिभावाने सातपूर परिसरातील स्वारबाबा नगरमधील रहिवाशी संजय विस्पुते यांनी आपल्या घरी गणपती बसविला असून ते गेल्या 3 वर्षापासून गणपती बाप्पा बसवत आहेत. तसेच त्यांनी पर्यावरण विषयी चांगला संदेश देखील दिलेला आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 11च्या लाडक्या नगरसेविका दीक्षा दीपक लोंढे यांच्या हस्ते मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने गणपती रायाची आरती संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी जनतेच्या जीवनात सुख समृद्धी, आरोग्यदायी व आनंदी जीवन नांदावे अशी प्रार्थना केली. दरम्यान या प्रसंगी माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, संजय विस्पुते, सुनंदा संजय विस्पुते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान संजय विस्पुते यांच्या पत्नी आणि माजी नगरसेविका दीक्षा लोंढे व परिसरातील नागरिकांचे आभार मानले.
आरती करतोय. हॅलो, आरती झाल्यावर इथे.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
बोल ना. काका त्यांच्या घरी ये. हा, येतो, चल. आलो आलो.
समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
वहिनी, काय सांगणार? धम्म चौकात या ठिकाणी संजय विस्पुते यांनी गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी गणपती बसवतात आहे.
हा मौर्य काढायचं.
काय सांगणार?
आज खरं तर संजय काका विस्पुते यांनी केलेला आहे, शाडू मातीचाच गणपती वापरलेला आहे. त्याचप्रमाणे पर्यावरणाचा कसा ऱ्हास होणार नाही याची सुद्धा त्यांनी काळजी घेतलेली आहे. आपण बघू शकता की कसा त्यांनी घरच्या घरीच वॉटरफॉलचं डेकोरेशन या ठिकाणी बनवलेलं आहे. किंवा काय म्हणतात, नारळाचे कवच त्या वापरून त्यांनी हे डेकोरेशन केलेले आहे. पाना फुलांनी अतिशय छानरित्या सजवलेलं आहे. त्यांना मी या गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे सुद्धा या गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देते. मला त्यांनी इथं बोलवलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
त्या आरतीला आल्या त्याच्याबद्दल आभार.